औटीमळा ते हॉटेल पूनम हा रस्ता अरुंद असल्यामुळे वाहनांची सध्या नेहमीच कोंडी होते. दोन वाहनं एकमेकाला पास होताना अडथळा निर्माण होतो आणि वाहतुकीची कोंडी निर्माण होते. उसाने भरलेले ट्रॅक्टर, ट्रक या रस्त्याने जाताना रस्ता अरुंद असल्यामुळे दुसऱ्या बाजूची वाहने थांबून राहतात आणि पर्यायाने संपूर्ण ट्रॅफिक जाम होते. सार्वजनिक बांधकाम विभागाने या संदर्भामध्ये दखल घेणं गरजेचं आहे. कोल्हेमळातील चौकातील काही रस्त्याचे काम देखील अपूर्ण आहे. रस्त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या आहेत त्यासाठी शासनाने 25 कोटी रुपयांची तरतूद केली असल्याचे गेले अनेक काही दिवसांपासून राजकीय मंडळी आणि लोकप्रतिनिधी सांगतायत, परंतु ना त्यांना भरपाई मिळत ना राहिलेल्या रस्त्याचं काम पूर्ण होत. आजही ह्या रस्त्याला ये जा करणाऱ्या लोकांना प्रचंड मनस्ताप होतोय. या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांनी लक्ष घालण्याची गरज आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
हा हा, रस्त्याचं काम करा सांगा खासदारांना तेवढं लवकर पटकन जाते.
काय म्हणले?
काय नाही का? खासदार साहेबांना सांगा तेवढं राहिलेलं रस्त्याचं काम लवकर करायला. हा.